नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, कॉंग्रेस आणि भाजप हे दोन्ही पक्ष परस्पर विरोधी विचारांचे आहेत. दोन टोकाचे दोन पक्ष आहेत, एक उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव. पण असं जरी असलं, विचारधारेचे किती मतभेद त्यात असले, तात्विक मतभेद असले तरी त्यांच्यामध्ये कोणतं तरी साम्य असणारच आहे. हे कोणतं साम्य आहे? तर कॉंग्रेस आणि भाजप हे दोन्ही पक्ष त्यांच्या जन्मापासून आजपर्यंत लोकशाहीवादी पक्ष आहेत. कट्टर लोकशाहीवादी, प्युअर लोकशाहीवादी पक्ष आहे. लोकशाहीवर, लोकशाही व्यवस्थेवर, लोकशाही यंत्रणेवर विश्वास असणारे, अतूट विश्वास असणारे हे पक्ष आहेत. ह्या पक्षावर तुम्ही किती टीका करा, ह्या नेत्यांवर टीका करा, समजा मोदीजी शहांवर टीका करा आणि एवढी टीका होते तरी देखील लगेच त्यांचे कार्यकर्ते कोणा हाणामारी करत नाहीत, टीका सहन करतात. तसंच कॉंग्रेसचं आहे. राहुल गांधींवर, प्रियंका गांधींवर, सोनिया गांधींवर एवढी टीका होते आहे. काही वेळेला ही टीका खालच्या पातळीवरही जाते आहे, ती जाता कामा नये. तो लोकशाहीने दिलेला अधिकार नाही. अधिकार दिला लोकशाहीने दिलेला जरूर अधिकार आहे, परंतु मर्यादित, एका विशिष्ट मर्यादेपर्यंत. पातळी सोडून टीका करायची नाही. परंतु पातळी सोडून टीका केली तरीही कधीही कॉंग्रेसचे लोक कुठल्या कुणाकडे राहुल गांधीवर टीका झालेली आहे म्हणून हाणामारी करायला गेले असं झालेलं नाही, हल्ला करतात असं होत नाही. कॉंग्रेस किंवा भाजप म्हणजे ही प्रगल्भता आहे, ही परिपक्वता आहे, हे प्रगल्भ लोकशाहीचं हे एक लक्षण आहे. आमच्यात लोकशाही किती मुरलेली याचे लक्षण आहे. त्यामुळे दोन्ही पक्ष हे कट्टर लोकशाहीवादी पक्ष आहे आणि ही मुख्य देशाला गरज आहे. सर्वसामान्य माणसापुढे हा एक आदर्श उभा राहतो की आम्ही स्वीकारलेली लोकशाही आहे. भारताच्या स्वातंत्र्यानंतर आम्ही लोकशाही व्यवस्था स्वीकारली, मग ती आमच्या आचरणात यायला नको का? आमच्या आचरणात यायला पाहिजे. बाकी पक्षांचं म्हटलं तर ते एकाधिकारशाही पक्ष आहे. एक व्यक्ती चालकांवरती ते पक्ष आहे. एक व्यक्ती एक निर्णय घेणार आणि पक्ष चालतो. लोकशाही ही किती पक्षातून आहे? बाकी म्हटलं कॉंग्रेसनी भाजप म्हटलं तर आपण आता एखाद्या पक्षातील नेत्यावर, समजा आता पूर्वी शिवसेनेमध्ये उदाहरणार्थ, सध्या उद्धव ठाकरेंनी काही प्रमाणात तरी पक्षात लोकशाही आणलेली आहे, पण तरीही तो पक्ष हा एका व्यक्तीवर अवलंबून आहे. पूर्वी मात्र त्या पक्षामध्ये, शिवसेनेमध्ये बिलकुल लोकशाही नव्हती.
तिथे सामनातून किंवा मारीकमधून टीका समोर व्हायची, पण त्यांच्यावर टीका केलेली कधी त्यांना सहन होत नव्हती. मग त्याला जाऊन मारझोड करणं, मारपीट करणं अशा तऱ्हेचं व्हायचं. मग हे कधी इंदिरा गांधी असतील, राजीव गांधी असतील किंवा अटलजी असतील, अडवाणी असतील, मोदी असतील किंवा राहुल गांधी असतील, प्रियंका गांधी असतील, यांच्या बाबतीत झालेलं नाही आहे. यांच्यावर तुम्ही कितीही टीका करा तरी ह्यांचे कार्यकर्ते जाऊन मारझोड करणार नाही, कारण त्यांना एक माहिती आहे की आपल्याला टीका करण्याचा अधिकार आहे, तसं समोरच्यालाही आपल्यावर टीका करण्याचा अधिकार आहे आणि ती टीकाही आपण स्वीकारली पाहिजे. आपली टीका ही समोरचा जशी खुल्या मनाने स्वीकारतो तशी त्यांनी केलेली टीका देखील आपण खुल्या मनाने स्वीकारली पाहिजे. हे पूर्वी या अशा पक्षातनं नव्हतं. म्हणजे शिवसेना असेल किंवा अन्य पक्ष आहेत, कम्युनिस्ट होते, ह्या पक्षात ते नव्हतं. त्यांना टीका ते करायची दुसऱ्यांवर, पण त्यांना टीका सहन नाही व्हायची. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की भाजप आणि कॉंग्रेस हे संपूर्ण देशभरातले राष्ट्रीय पक्ष आहेत. <clears throat> पूर्ण देशामध्ये यांचं जाळं आहे. देशातल्या प्रत्येक जिल्ह्यात, जवळजवळ प्रत्येक तालुक्यात आपले संघटना असलेले, संघटनात्मक ताकद कमी असते म्हणून ताकद असेल, परंतु संघटनात्मक ताकद असलेले हे पक्ष आहेत. त्यामुळे देशाच्या अखंडतेच्या दृष्टीने, देशाच्या एकात्मतेच्या दृष्टीने, राष्ट्रीय एकात्मतेच्या दृष्टीने आणि देश आमचा अखंड राहण्याच्या दृष्टीने हे दोन्ही पक्ष असणं हे गरजेचं आहे. त्यामुळे कितीही म्हटलं कॉंग्रेस संपला, कॉंग्रेस संपली पाहिजे, कॉंग्रेस संपून चालणार नाही आणि भाजपही संपून चालणार नाही. देशहितासाठी, देश अखंड राहण्यासाठी, देशाच्या अखंडतेला कुठेही बाधा येऊ नये, अडचण येऊ नये, ह्यासाठी हे दोन पक्ष सबळ असणं, सक्षम असणं आणि प्रत्येक राज्यात त्यांची कमी जास्त प्रमाणात कमी ताकद असणं हे गरजेचं आहे. अन्यथा तिथे प्रादेशिक पक्ष तिथे आपली ताकद दाखवून, शक्तीपणा दाखवून, शक्तीपणाला लावून उठाव करू शकतात आणि देशाची अखंडता, देशाचं स्वातंत्र्य हेच धोक्यात येऊ शकतं. त्यामुळे आम्ही कितीही म्हटलं की राज्यांना आम्ही अधिकार दिलेले आहेत, हे खरी गोष्ट आहे. आमच्या घटनेने, आपल्या घटनेने प्रत्येक राज्याला अधिकार दिलेले आहेत, परंतु ते अधिकार देखील विशिष्ट मर्यादेपर्यंत आहेत. देशाच्या अखंडतेला कुठेही बाधा येता कामा नये, ठेच पोचता कामा नये. आमचा देश अखंड राहणं हे कधी गरजेचं आहे आणि त्यासाठी हे राष्ट्रीय पक्ष जे आहेत, भाजप आणि कॉंग्रेस, हे दोघांची देशपातळीवर ताकद असणं हे गरजेचं आहे. <clears throat> Tamil Nadu असेल, कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल, तिकडे पंजाब असेल, हरियाणा असेल, बिहार, ओरिसा, आता या भागातून तेथे प्रादेशिक पक्ष जोरात आहेत. तिथे त्या प्रादेशिक पक्षांची ताकद जोरात आहे. प्रादेशिक अस्मितेचा मुद्दा असतो. मग जेव्हा अस्मितेचा मुद्दा राहतो तेव्हा प्रांतवाद, भाषावाद उफाळून उठतो अशा वेळेला तिथे राष्ट्रीय पक्ष हा सक्षम लागतो, खंबीरपणे उभा असणार पाहिजे. याचं कारण राष्ट्रीय पक्षाची ताकद देशभर असते, म्हणून तो राष्ट्रीय पक्ष असतो. कारण जर प्रादेशिक पक्षाने उठाव केला, प्रादेशिक अस्मितेचा अतिरेक झाला, भाषिक अस्मितेचा अतिरेक झाला, तर शेवटी याचा देशाच्या एकात्मतेलाच नुकसान पोचणार आहे. देशाची एकात्मता धोक्यात अशाने येऊ शकते. त्यामुळे प्रत्येक राज्यामध्ये, देशातील प्रत्येक राज्यात, प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक तालुका स्तरावर राष्ट्रीय पक्षाची ताकद ती कमी अधिक प्रमाणात का होईना पण असणंही गरजेचं ठरतं. त्यामुळे हे दोन्ही पक्ष हे राष्ट्रीय पक्ष आहेत आणि ते लोकशाहीवादी आहेत, ही एक चांगली गोष्ट आहे. दोन्ही पक्षामध्ये कोणतं साम्य आहे? तर दोन्ही पक्ष हे त्यांच्या स्थापनेपासून ते आजपर्यंत लोकशाहीवादी आहेत, कट्टर लोकशाहीवादी आहेत, प्युअर लोकशाहीवादी आहेत आणि हे मात्र तिवार सत्य आहे. दोघांची विचारधारा किती परस्पर विरोधी असो तरी ते लोकशाहीवादी आहेत, लोकशाहीचा आदर सन्मान करणारे आहेत. हे चांगली गोष्ट आहे आणि हे आपल्याला मान्य करावंच लागेल. आणि त्यामुळे सर्वसामान्य माणसापुढे देखील आपल्यासमोर लोकशाहीचा आपल्या लोकशाही यंत्रणेचं पालन करण्याची जबाबदारी येते. मंडळी, यावर आपलं काय मत आहे? हे दोन्ही पक्ष लोकशाहीवादी आहेत की नाही? आणि लोकशाहीवादी असणं, हे राष्ट्रीय पक्ष टिकणं, संपूर्ण देशात ते असणं हे गरजेचं आहे. आपल्याला नक्की काय वाटतं? आपण जरूर अभिप्राय नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.